सत्तावीस ते एकोणतीस ऑगस्ट या दरम्यान जी काही आता अतिवृष्टी झालेली आहे, त्याच्यामुळे खरीप हंगामाचं जे काही होतं ते सगळं संपलेलं आहे. त्यामुळे आर्थिक नुकसान झालेलं आहे, शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलेले आहे. जो या पिरियडमध्ये जो अपेक्षित पाऊस असतो त्याच्या एकशे पंचवीस टक्के इतका जास्तीचा पाऊस झालेला आहे. म्हणजे आपण विचार करू शकता की नांदेडमधले जवळपास त्र्याण्णव महसूल मंडळं आपल्याकडे नांदेडमध्ये आहेत, तर त्र्याण्णव मंडळापैकी जवळपास अठ्ठ्याऐंशी मंडळामध्ये अतिवृष्टी झाली, म्हणजे पूर्ण जिल्हा जवळपास अतिवृष्टीग्रस्त झालेला आहे. आणि म्हणून एवढ्या मोठ्या प्रमाणावर मंडळामध्ये बसून झाली आहे. त्रेपन्न महसुली मंडळी अशी आहेत की ज्याला तीन वेळा फटका बसला आहे. म्हणजे या सगळ्या पिरियडमध्ये अतिवृष्टी अनेक वेळा झाली आहे आणि अनेक वेळामध्ये त्रेपन्न मंडळं अशी आहेत की ज्याला तीन वे पेक्षाही जास्त वेळेमध्ये नुकसान झालेलं आहे. आणि सात साडेसात लाख हेक्टर लागवडीखालील क्षेत्रापैकी ब्याऐंशी टक्के क्षेत्राची पाहणी जवळपास पूर्ण झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये सोयाबीन, कपाशी, तूर आणि मूग या पिकाला फार मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे आणि हे नुकसान प्रचंड आहे. त्याचं आता सगळं मोजमाप करण्याची प्रक्रिया आता सध्या सुरू आहे. हळद आणि ऊसाचंही नुकसान मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. त्यामुळे हे सगळे विषय जे आहेत, मुद्दाम सांगतो, आकडेवारी मी सगळी प्राप्त करून घेतलेली आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे नुकसानाचं जे प्रमाण किंवा तीव्रता जर पाहिली तर एन डी आर एफच्या निकषाप्रमाणे बहुतांश आपलं हे सगळं बसण्यासारखं आहे. म्हणजे शासनाचे निकष जे आहेत किंवा केंद्र शासनाचे जे काही गाईडलाईन्स आहेत त्या गाईडलाईन्सप्रमाणे एन डी आर एफच्या निकषामध्ये हे आपली केस शंभर टक्के बसण्यासारखी आहे असं माझं मत.